I P S.
हां, काय बनायचंय तुला?
I P S.
I P S. हो का? म्हणजे काय असतं?
एक पोलीस.
हो का? आणि तुला तेच का बनायचं आहे?
पिम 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 आज करत ते.
काय येते तसं करत?
पिम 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 करते.
काय पण येते?
पिम पिम असं करते ती.
कोण?
माझी गाडी.
गाडी येते का तशी करत? मग ती गाडी आवडते का तुला? हां, इथं बसून सांग ना. आणि मग त्याच्यासाठी काय करावं लागेल तुला?
अभ्यास करायला लागेल.
अभ्यास करायला लागेल. किती?
दोन.
किती करावं लागेल अभ्यास?
दोन नागण करायला मला.
दोन का इतका मोठा किती?
मोठा.
हो, खूप मोठा.
हा, मग मी भरायला जाईन, माझं करीन मग पा.
अच्छा, पुढे आजीकडे जाऊन मोठा अभ्यास करणार आहे का?
हा, इतका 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 इतका.
मग काय बनशील तू इतका अभ्यास केल्यावर?
इतका सगळे बेस्ट करणे मला.
हो ना, मग एवढा अभ्यास केल्यावर काय बनणार आहे मग तू?
मी का पोलीस.
हं? अच्छा, पोलीस. मग पोलीस बनल्यावर काय करशील तू? सांग ना.
हिरो आहे.
पोलीस बनल्यावर काय करणार आहे मग तू? कोणाला मारणार आहे का?
मुलांना.
कोणत्या मुलांना मारणार आहे पण?
शाळेतल्या मुलांना.
का त्यांना का?
ते माझ्या डब्याला हटले होते, बॅगला हटले होते, माझ्या पाणीच्या बॉटलला हटले होत्या, माझ्या बुकला हटले होत्या. खणखणाची मी बंदूक मारत.
बंदूक पण मारशील?
हा.
याच्यासाठी पोलीस बनत असते का? पोलीस आरोपींना मारायला बनत असते. तू तर मुलांना मारते, वेडीचे मग तू. असं वे मग तुला वेडा पोलीस म्हणतील सगळे.
मग ते मुलं माझ्या डब्याला हटले होते ना.
म्हणून त्यांना मारायचं असतं का?
हा.
तसं नाही करत असते बाळा. तुला माहिती आहे ना कोणाला मारत असते?
मग काय?
आपण कोणाला पकडून आणतो इथं पोलीस स्टेशनला?
अरबीला.
आरोपीला. काय करतो तो आरोपी?
दान बाळाला उचलून घेऊन जाते माझ्या.
अच्छा, लहान बाळाला उचलून घेऊन जातो. अजून काय करतोय आरोपी?
अरबी खाऊन घेऊन नेतो. त्यांना बंदूकच मारीन अरबीला.
अ, काय केलेलं असतं त्यांनी आरोपीनं? हं?
हा.
काय केलेलं असतं त्यांनी? काय कर मर्डर?
मटर. हा.
हां, अजून?
अजून काही नाही.
मर्डरवाले आरोपी पण असतात का?
हा.
मर्डर म्हणजे कसं मरतंय का?
ते का दारू पिली की मरते ते.
दारू पिली की मारतात का?
दारू पिली की मरत्या.
हो का?
बंदूक मारत्या मग.
बंदूक मारत्या?
हम्म.
आपल्याकडे कोणाला मारलं होतं तसं बंदुकीनं?
कानू कोणाला मारलं होतं कोणाला?
कानू कानू कोणाला मारलं होतं का?
सांगा तुम्ही.
आपल्याकडे नाही मारलं कोण बंदुकीनं ना?
हम्म.
नाही.
नंतर
कोणत्या म्हाताऱ्याला आणलं होतं आपण इथं एकदा मर्डरवाले?
बाबाला.
हा, त्या बाबानं काय केलेलं होतं मर्डर?
हा.
हम्म. कशानं केला होता का?
कानू.
माहित नाही का तुला?
हम्म.
मला वाटलं माहिती आहे. विसरली काय मग तू?
हम्म.
तू तर म्हणत होती कशानं तरी मारलंय म्हणून त्याला.
त्या त्या आधी मला माहित कानू कोणाला मारलं होतं पप्पा.
बरं.
पोलीस न त्या बाईनं मारलं होतं ते खोटकं. काय मला माहित नाहीये.